नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, हवामान खात्याची सर्वात मोठी अपडेट की आता तेवीस तारखेनंतर संपूर्ण राज्यात होणार पाणीच पाणी. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता तेवीस तारखेनंतर संपूर्ण राज्यात होणार पाणीच पाणी. पण तेवीस तारखेनंतर असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता तेवीस तारखेनंतर संपूर्ण राज्यामध्ये होणार पाणीच पाणी? काय आपल्या जिल्ह्यात, आपल्या तालुक्यात, आपल्या खेड्यात, आपल्या शेत शिवारात होणार पाणीच पाणी? या प्रश्नात आता अचूक उत्तर या ठिकाणी घेऊया की अखेर तेवीस तारखेनंतर असं काय घडणार आहे की ज्यामुळे संपूर्ण राज्यात आता होणार पाणीच पाणी. तर लक्षात घ्या मित्रांनो, हवामान खात्याच्या अंदाजानुसार मान्सूनच्या ज्या दोन शाखा आहेत, एक आहे अरबी समुद्राकडे जाणारी शाखा आणि दुसरी आहे बंगालच्या उपसागराकडे जाणारी शाखा. आपल्या राज्याला सर्वात जास्त पाऊस हा बंगालच्या उपसागरातील शाखेमार्फत मिळत असतो आणि सध्याच्या कंडिशनला अरबी समुद्रातील शाखा ही शक्तिशाली आहे आणि बंगालच्या उपसागरातील शाखा ही शक्तिशाली नाही. परंतु एकवीस बावीस तारखेपर्यंत बंगालच्या उपसागरातील शाखा ही शक्तिशाली होणार आहे आणि त्यामुळे लो प्रेशर एरिया निर्माण होऊन ढगांचा ताफा हा तेवीस तारखेनंतर आपल्या राज्याकडे आगेकूच करणार आहे. यामुळे संपूर्ण राज्यामध्ये पाऊस या ठिकाणी वाढणार आहे. आणि हा जो पाऊस आहे मित्रांनो, हा पाऊस मराठवाडा, विदर्भ, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, महाराष्ट्रातील छत्तीस जिल्हे, तीनशे अठ्ठावन्न तालुके, जवळपास सदतीस ते अडतीस हजार खेड्यांमध्ये याचा परिणाम दिसणार आहे, कारण ढगांचा ताफा एवढ्या शक्तीनं महाराष्ट्राच्या दिशेनं आगेकूच करणार आहे की ज्यामुळे येत्या बहात्तर तासामध्ये ही शक्ती वातावरणात बदल घडवून आणेल आणि त्यानंतर तेवीस तारखेपासून आपल्या संपूर्ण राज्यामध्ये मध्यम ते जोरदार आणि काही काही ठिकाणी तर अति जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणून तेवीस तारखेपर्यंत उपयुक्त ओल असेल तर कृपया आपण पेरणी करून घ्यावी, कारण त्यानंतर पेरणी संधी कधी उपलब्ध होईल माहीत नाही. तर ही आहे मित्रांनो हवामान खात्याची सर्वात मोठी अपडेट की आता तेवीस तारखेनंतर संपूर्ण राज्यात होणार आहे पाणीच पाणी. आणि याचबरोबर मित्रांनो हवामान खात्याच्या या अंदाजाला जोडून आपल्या सर्वांना हात जोडून मी एक कळकळीची विनंती करतो की तेवीस तारखेनंतर ढगांचा ताफा येत असताना विजा कोसळण्याची शक्यता आहे. लक्षात ठेवा, जीव सुखी तर जग सुखी या उक्ती अनुसार स्वतःचा जीव धोक्यात घालून पेरणी पाण्याची कामं अजिबात करू नका. त्या ठिकाणी आपल्याला ढगांचा ताफा दिसला, विजा कोसळण्याची शक्यता दिसली, विजा कडाडू लागल्या की मोबाईल पहिल्यांदा स्विच ऑफ करा. दुसरी गोष्ट, आपण झाडाखाली थांबू नका. तिसरी गोष्ट, आपण आपलं कुटुंब, आपले सहकारी व गुराढोरांना घेऊन सुरक्षित ठिकाणी जा. ऐन वेळी धावपळ कामाची नाही. आणि मित्रांनो एक शेवटचं सांगतो की फक्त एवढे दोन तास पेरून घेतो, एवढंसं काम आटोपून घेतो, बैलाला आणून बांधतो, विजावरून त्या ठिकाणी कडाडत आहेत, तर असं अजिबात करू नका. याला वेडं धाडस म्हणतात, याच्यात कुणाचाही फायदा नाही. कोणी आपल्याला घाबरट म्हणो काही म्हणो, शेवटी आपल्या कुटुंबापेक्षा आपल्याला महत्त्वाचं काही आहे का? अजिबात नाही. म्हणून तेवीस तारखेनंतर हा जो पाऊस पडणार आहे यात स्वतःच्या जीवाला जपा, आपल्या कुटुंबाला अडचणीत आणू नका. तर ही आहे मित्रांनो हवामान खात्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता तेवीस तारखेपासून जी बंगालच्या उपसागरातील शाखा शक्तिशाली होणार आहे, त्यामुळे या महाराष्ट्राच्या पावन मायभूमीमध्ये पाऊस हा वाढणार आहे. भविष्यात पाऊस कसा कोसळणार याबद्दल लेटेस्ट अपडेट व माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत रहा मित्रांनो आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.